पौष्टिक असा हेल्दी नाश्ता करण्यासाठी बनवण्यासाठी मी मूग घेतलेला आहे. एक वाटी मूग घेतलेला आहे. एक वाटी मुगाबरोबर टाकण्यासाठी मी दोन ते तीन चमचे तांदूळ घेतलेला आहे. त्यासोबतच चार मिरच्या, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अद्रक आणि कांदा, एक कांदा, मोठा कांदा रफली चॉप करून घेतलेला आहे, जिरं आणि मीठ. मूग आणि तांदूळ मी चांगले धुवून घेऊन त्यांना रात्रभर चांगलं भिजत घातलेलं. आता हे रात्रभर चांगले भिजत घालून झालेले आहेत. आता ह्याचं मी पाणी काढून घेते आणि आता ह्याला मिक्सरला मी चांगला वाटून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मूग आणि आता तांदूळ घालून घेतलेले आहेत जे आपण रात्रभर भिजवलेले. आता ह्यात मी कांदा घालून घेते जो आपण रफली चॉप करून घेतलेला. आता यात मी आपल्या ज्या मिरच्या आहेत, चार मिरच्या, त्या घालून घेते आणि अद्रक घालून घेते. यात आता मी जिरं घालून घेते आणि चवीनुसार मीठ घालून घेते. आता ह्यात मी थोडंसं पाणी घालून मी आता मिक्सरला याला चांगला पेस्ट करून घेते याची. हे बघा, आता मी मिक्सरच्या भांड्यातनं चांगलं असं वाटून घेतलेलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी बघायला गेली ते बघा, जास्त घट्ट पण जास्त पातळ पण नाही करायचं आणि एकदम पण घट्ट नाही, थोडंसं पाणी घातलेलं आहे मी याच्यात. आता ह्याला मी पंधरा ते वीस मिनिटापर्यंत थोडंसं सेट व्हायला ठेवते. आता आपला बॅटर चांगला पंधरा ते वीस मिनिटं सेट झालेला आहे. आता गॅसवर मी जो आहे तवा ठेवला आहे, तवा चांगला गरम करून घेतलेला. आता ह्यात मी आपला बॅटर जो आहे तो आता घालून घेते. आता याला सगळीकडे पसरवून घेते चांगला.
आता ह्याच्यावरती थोडंसं मी तेल घालून घेते. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. दोन मिनिटापर्यंत मी एका साईडनी चांगलं ह्याला शेकून घेतलेलं आहे. आता हळूहळू करून ह्याच्या कळ्या मी मोकळ्या करते. आता ह्याला मी पलटी मारून घेते. दुसऱ्या बाजूने देखील ह्याला चांगलं मी शेकून घेतेय. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. आता आपला डोसा रेडी झालेला आहे. आता ह्याला मी काढून घेते. अशाच प्रकारे मी सगळ्या डोसे जे आहेत बनवून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आपले मुगापासून जे पौष्टिक असे ब्रेकफास्टसाठी डोसे मी बनवून झालेले आहेत. हे जे आहेत हे बनायला जास्ती वेळ नाही लागत. एकदा तुम्ही पीठ ह्याचं ह्याचं ग-, बनवून घेतलं तर हे पटापट बनतात हे. तर ही रेसिपी झटपट होऊन जाते आणि नाश्त्याला काहीतरी वेगळं खायला भेटते आणि पौष्टिक पण असते, तर त्यामुळे हे चांगली पण लागते. तर अशीच ही रेसिपी झटपटवाली तुम्ही पण नाश्त्याची रेसिपी घरी बनवून बघा. आवडली तर कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि ज्यांनी कोणी अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशाच नव्या नव्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तसंच ला चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये पण तुमच्या काय पण रिव्ह्यू असेल तर लिहून पाठवा.
ही रेसिपी तुम्ही पण करून बघा. आवडली तर लिहून पाठवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सोबतच बाजूला असलेला बेल आयकन जो आहे तो क्लिक करा, म्हणजे जी नवीन नवीन रेसिपी जे टाकत जाईल ते तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन भेटेल. आणि अशीच तुम्ही रेसिपी बघत राहा आणि सपोर्ट करत राहा. Bye bye.